खुशीवन कन्स्ट्रक्शनच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट सांगली जिल्ह्याच्या आंदोलनाचा इशारा. मिरज शहरातील किल्लाबाग येथे सुरू असलेल्या खुशीवन अपार्टमेंटचे काम करत असताना भिंत कोसळून एक जागी ठार तर सहा जण गंभीर जखमी झाले असून मृत व अपघाती व्यक्तींच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी आहे. खुशी कंस्ट्रक्शनचे मालक कासिम मनेर व त्यांचे भागीदार, कॉन्ट्रॅक्टर, सुपरवायझर व त्यांना चुकीचे काम करण्यासाठी मदत करणाऱ्या सहकार्यावर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. पैलवान विशाल सिंग राजपूत, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख. सुरू असलेल्या बांधकामामध्ये कोणत्याही पद्धतीची परवानगी नाही. कामगारांच्या सुरक्षेबाबत कोणतेही ठोस उपाययोजना नाहीत. साईटवरील 40 फूट खोल मुरूम काढून कोणतीही परवानगी नसताना मुरूम विक्री केला व त्या कामावर कोणतीही काळजी न घेता कामगारांना काम करायला लावले व त्यामुळे कामगार मरण पावले आहेत. त्यामुळे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा रस्त्यावर उतरून जन आंदोलन करू, असे जिल्हाप्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांनी मिरज शहरचे पोलीस निरीक्षक यांना निवेदनद्वारे सांगितले. यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, सुरेश भोसले, पांडुरंग लोहार, आनंद राजपूत, सरोजिनी माई, शकीरा जमादार, स्नेहल माई, बबन गायकवाड, अमित सिंग राजपूत, सूरज इसापुरे, कुबेर सिंग राजपूत, गिरीश जाधव व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते.